ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 11वं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग दुसरा. प्रस्तुत चरित्रातील सद्गुरू पदवी साजे सुंदर ह्या 11व्या प्रकरणात कालच्या भागाच्या वाचनाच्या शेवटी ज्या अनेक पृच्छांचा उल्लेख आहे त्याचा सहजच उलगडा होणार आहे आणि आणखीही अनुषंगिक खुलासा व्हावयाचा आहे. सबब आता आपण अनंत निवासात निवांत बसलेल्या गुरुस्वामींच्या चरणाजवळ जाऊ. अनुग्रह घेणं म्हणजे सद्गुरूंच्या निर्निमित्त आनंदमय स्वरूपस्थितीत प्रेमाच्या हक्कानं वाटेकरी होणं. अशी अनुग्रह शब्दामागची फार मार्मिक आणि गोड कल्पना बाबा महाराजांच्या चित्तात असे आणि त्यामुळं स्वामींनी नवरत्नहार ओव्यातून आपला हा निर्विषय अखंड आनंद व्यक्त केल्यानंतर ह्या परमानंदात अनेक जीवांनी हक्कानं सहभागी व्हावं असं महाराजांसारख्या दयाघन महापुरुषाला साहजिकच वाटलं आणि त्यांनी आपल्या लाडक्या रामभाऊला सूचना देऊन ठेवल्या होत्या त्या अशा: सद्गुरू हे स्वरूपाचं ज्ञान जिज्ञासूला करून देतात, ज्याला मी कोण, माझं मूळचं रूप काय ह्या प्रश्नांचं उत्तर मिळण्याची तीव्र इच्छा उत्पन्न झाली तो परमार्थाचा आणि गुरुपदेशाचा अधिकारी होय. त्या व्यक्तीची जात, वय, वर्ण, व्यवसाय, धर्म, रंग, रूप, पूर्वचरित्र काहीही असो, तो शिष्य होण्याच्या पात्रतेचा समजावा. मी देह नव्हे, मी आत्मा आहे, माझं मूळचं रूप ते आहे, ह्या बोधात जो अखंड समरस होऊन राहिलेला असतो तोच सद्गुरू. त्या बोधात तसं राहण्याचा ज्याचा प्रयत्न यशस्वी होतो तो एकेकाळचा साधक नंतर सहजच सद्गुरुपदावर आरूढ होतो.
मी कोण ह्या पृच्छेनं उत्तर तुझं तू शोधून काढ असं सद्गुरू सांगून थांबणार नाहीत, कारण त्या पृच्छेचं उत्तर त्यांना निश्चित सापडलेलं असतं आणि ते मिळवण्याचा मार्ग त्यांना त्यांच्या गुरुपरंपरेतून मिळालेला असतो. सबब सद्गुरू हे शिष्याला मी कोण ह्याचं उत्तर सोहम हेच सांगून त्याचा अनुभव कसा घ्यायचा ते दाखवतात. शिष्याची जिज्ञासा तीव्रतम असेल आणि बुद्धी अत्यंत निर्मल असेल तर सोहमच्या अनुभूतीत तो त्याच क्षणी समरस होऊन जाईल. ज्याची जशी उत्कंठा आणि मिळालेल्या उत्तराच्या अनुभवापर्यंत पोहोचण्याच्या मार्गावर जितक्या वेगानं वाटचाल तितकी त्या त्या जीवाला स्वरूपानुभूती लवकर. सोहम भजनात मध्ये काही विसावा किंवा मुक्कामावर पोहोचणं ह्या दोनच अवस्था असतात. वाटेतून माघारी फिरणं, खाली पडणं हे संभवतच नाही. अर्थात ज्याला सद्गुरूंकडून मी कोण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, त्या उत्तराचा अनुभव कसा घ्यावयाचा ही युक्ती सापडली आणि त्या युक्तीप्रमाणे जो त्या अनुभूतीशी तदाकार होऊन राहण्याचा अभ्यास करू लागला तो जिज्ञासू शिष्य एकतर सोहम सिद्धीच्या मुक्कामावर पोहोचेल किंवा मुक्काम येण्यापूर्वीच देहपात झाल्यानं पुढील जन्मरूपी विसावा घेईल. पण पुनश्च त्या जीवाची सोहम अभ्यासाची वाटचाल सुरूच राहील. त्याला स्वर्गसुखाची लालसा नसते. नरकयातनेच्या भयापासूनही तो मुक्त असतो आणि मुक्काम गाठेपर्यंत पुनर्जन्माला तो कंटाळतही नाही. सद्गुरूंच्या उपदेशात हट्ट, आग्रह, दुराग्रह, बळजबरी, कोंडमारा, संघर्ष, जबरदस्ती, तीव्र नापसंती, दडपण इत्यादी शब्दांना चुकून देखील वाव नसतो. मग त्या त्या शब्दानं ध्वनित होणाऱ्या अर्थाला त्या गुरुबोधात स्थान कुठून असणार? आपल्या गुरुसंप्रदायाचं मूळ गुरु सदाशिव, उपासना नारायणाची. हा गुरुसंप्रदाय मच्छिंद्रादी नवनाथांनी प्रसृत केला. श्री ज्ञानेश्वरांकडून हा गुरुमार्ग आपल्यापर्यंत आला आहे. ज्ञानदेव हे प्रवृत्ती की निवृत्ती ह्या संघर्षात न पडता अखंड चित्तवृत्ती सोहम ठाई याला महत्त्व देतात, एवढं लक्षात असावं.
मनाला गोंजारून गोंजारूनच स्वरूपाची गोडी लावावी ही ज्ञानदेवांनी वैशिष्ट्यपूर्ण गुरुकिल्ली सांगितली आहे. सद्गुरू मार्ग दाखवतात, वाटचाल ज्याची त्यानंच करावयाची आहे. अशासारखी सद्गुरू बाबा महाराजांची अनेक सूत्रवाक्य आप्पांच्या नेहमी चिंतनात असत. परंतु इसवी सन 1941 साली त्या सिद्धांत वाक्यांची अधिक उत्कटतेनं आणि सातत्यानं उजळणी होऊ लागली. आप्पा लवकरच उघड रीतीनं सद्गुरुपद मंडित करणार होते. आज इथेच थांबूया. या 11व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.